बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण अकरावे. एका भीषण द्वंद्वाची सांगता सलोख्यात झालेली पाहून शिशुपालासारखे काही लोक सोडले तर सर्वांनाच आनंद झाला. महाराज चित्रांगद, युवराज श्रुतायू हे तर मनातून सुखावूनच गेले. ज्या सभेत कर्णासारखे असामान्य वीर आहेत अशा कुरुसभेशी त्यांचे संबंध जोडले जाणार होते. तिकडे भानुमतीसह कितीतरी योजने दूर निघून गेला दुर्योधन एका सुरक्षित स्थळी कर्णाची वाट पाहत थांबला होता. काही सैनिक उंच झाडावर चढून कर्णाच्या आगमनाची चाहूल घेत होते. कर्णाच्या वाटेवर डोळे लावून बसला दुर्योधन मागे परतून राजपुरावर हल्ला करायचा विचार करू लागला. बऱ्याच वेळानं राजपूर नगरीकडून हाती पांढरे ध्वज घेतलेले अश्वसाद येताना दिसू लागले. अश्वसाद जवळ येऊन पोहोचताच दुर्योधनाला वस्तुस्थिती कळाली. युवराज दुर्योधन राजकन्येसह राजपुरात परत आला. कटुता दूर झाली. सर्वांनी परस्परांना प्रेमालिंगनं दिली. स्वयंवर आटोपलं होतंच. आता विवाह सोहळ्याची तयारी सुरू झाली. राजपूर नगरीला पुन्हा एकदा आनंदाचं भरतं आलं. ज्या स्वयंवर मंडपात रक्तपात झाला, एकमेकांना द्वंद्वाची आव्हानं दिली गेली, त्याच स्वयंवर मंडपात विधिवत विवाह सोहळाही संपन्न झाला. नववधूसह ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत निघाला दुर्योधन कर्णाच्या पदस्पर्शासाठी वाकला. परंतु त्यापूर्वीच कर्णानं आपल्या प्रिय मित्राला हृदयाशी कवटाळलं. दुर्योधनाच्या डोळ्यातून कृतज्ञतेचे अश्रू ओघळले. कुठल्याही शब्दांशिवाय दोघा मित्रांचा हृदयसंवाद झाला. समोर कलिंग राजकन्या भानुमती ओठंगून उभी होती. तिच्या सुंदर डोळ्यांतून कर्णाविषयीचा असीम आदर ओसंडून वाहत होता. संपूर्ण क्षत्रिय सभेला अडवणारा आणि जरासंधासारख्या असामान्य योद्ध्याला धूळ चारणाऱ्या वीराला ती जवळून पाहत होती. एवढंच नव्हे तर तो वीर पुरुष तिच्या पतीचा जीवलग मित्र होता. त्याचे आशीर्वाद घ्यायलाच पाहिजे होते. परंतु तो जेवढा पराक्रमी होता तेवढाच नम्र होता. आत्ताच नाही का त्यानं दुर्योधनाला पदस्पर्शही करू दिला नव्हता. भानुमतीनं सहेतुकपणे सोबत असलेल्या आपल्या सखीकडं पाहिलं. कर्ण राजाचा तो पराक्रम राजवाड्याच्या सौधावरून तिनं डोळे भरून पाहिला होता आणि भानुमतीची भेट झाल्यावर घडलेल्या प्रत्येक क्षणाचं इत्यंभूत वर्णन केलं होतं.
भानुमतीनं आपल्या सखीकडं पाहिलं खरं, परंतु सखीचं लक्ष तिच्याकडं नव्हतंच. तिची सखी वृषाली तो असामान्य पराक्रम करणाऱ्या वीराकडेच पाहत होती. दुर्योधनाच्या मनातील कृतज्ञतेचे भाव शब्दरूप झाले. तो म्हणाला, अंगराज, तुझ्या पायाला स्पर्श करायची संधी तू मला घेऊ दिली नाहीस. ती निदान या नववधूला तरी घेऊ दे. तिला मिळालेला आशीर्वाद माझ्या कामी येईल. चटकन ती संधी घेऊन भानुमती कर्णाच्या पायावर वाकली. कर्ण आशीर्वादाचे शब्द उच्चारू लागला. तोच भानुमतीची सखी वृषाली त्याच्या पायाला स्पर्श करण्यासाठी पुढे झाली. कर्ण गोंधळून थोडा मागे सरला. भानुमती म्हणाली, क्षमा असावी, ही माझी सखी वृषाली, सारथी प्रमुखांची कन्या. द्वंद्व युद्धातील आपला पराक्रम पाहिल्यापासून तिला आपल्या दर्शनाची फार उत्सुकता होती. कर्णानं कौतुकपूर्ण दृष्टीनं वृषालीकडे पाहिलं. इतका वेळ हीच तरुणी त्याच्याकडे कधी चोरून तर कधी धीटपणे एकटक पाहत होती. परंतु आता त्यानं सरळ पाहिलं तर नजर वर उचलायचंही धाडस होत नसल्याप्रमाणे तिचे डोळे जमिनीवर खिळले होते. मधूनच ते कर्णाच्या निमुळत्या पायापर्यंत पोचत होते आणि तिथूनच मागे फिरत होते. तिच्या चेहऱ्यावर सल्लज्ज भाव पाहून कर्णालाही संकोचल्यासारखं झालं. त्याच्याकडे इतक्या आदरानं पाहणारी इतकी सुंदर तरुणी तो पहिल्यांदाच पाहत होता आणि तिच्या डोळ्यांत तर आदर, भक्तिभाव, त्याबरोबरच आणखीही खूप काही उचबळून आलेलं दिसत होतं. ते काय असावं याची अस्पष्टशी चाहूल लागताच कर्ण निशब्द झाला. तना मनात अनाम सुखाच्या लाटा उचमळून आल्या. दृष्टी अंतर्मुख झाली. स्वतःशीच हसून कर्ण खाली पाहू लागला. चटकन पुढे होऊन वृषालीनं कर्णाचे पाय शिवले आणि पुन्हा एकदा कर्णाकडे पाहून घेऊन इतरांच्या दर्शनासाठी पुढे गेल्या भानुमतीच्या पाठोपाठ निघून गेली. जरासंधाला जिंकणारा कर्ण त्या अर्धोन्मिलित डोळ्यांच्या पापण्यात बंदिवान झाला होता. कर्णाला आठवलं, जाताना तिने डोळे उचलून पुन्हा तसंच धीटपणे पाहिलं होतं. कदाचित पुन्हा डोळाभेट होईल न होईल या आशंकेने की काय त्याला ते धीट डोळे आठवत राहिले. त्या टपोऱ्या डोळ्यावर अर्धोन्मिलित पापण्या कमळाच्या पाकळ्यांसारख्याच होत्या आणि तिच्या गोड चेहऱ्याचा वर्णही ताज्या रजत कमळांच्या देठाप्रमाणे तांबूस गौर किंबहुना पांचालीसारखा काहीसा श्यामल होता. निश्चितच पाहता क्षणीच प्रेमात पडावं असंच ते सौंदर्य होतं. दुर्योधन भानुमती विवाह सोहळा थाटात पार पडला. नवपरिणीत वधूवरांनी हस्तिनापुराकडे प्रस्थान ठेवलं. अख्खं राजपूर आपल्या लाडक्या राजकन्येला निरोप द्यायला महानदीच्या तीरावर लोटलं होतं. राजकन्येला अखेरचं म्हणून डोळे भरून पाहून घेत होतं. हस्तिनापूर आपल्या राजपूरपासून कित्येक योजने दूर असली कुरूंची अतिप्राचीन नगरी.
गंगेच्या तीरावर वसली ती एक अत्यंत सुंदर अशी नगरी आहे म्हणतात. रथावरून गेलं तर एका पक्षाचा प्रवास आहे म्हणे. तिकडून येणारे सार्थवाह तिथल्या कितीतरी गोष्टी सांगत असतात. अशा त्या दूरच्या नगरीला राजकन्या भानुमती निघाले आहे. खरंच महाराजा चित्रांगद भाग्यवान, आपण भाग्यवान, आपलं राजपूर भाग्यवान, म्हणून हा दिवस पाहायला मिळाला. पाणावल्या डोळ्याने राजकन्येनं राजपूर नगरीचा निरोप घेतला. रथ हस्तिनापूरच्या दिशेनं मार्गस्थ झाले. सर्वात पुढे दुःशासनाचा रथ होता. त्याच्यामागे अंगराज कर्ण, शकुनी यांचे रथ चालू लागले. युवराज दुर्योधनानं नववधू भानुमतीसह पुष्पमालाने शृंगारल्या रथावर आरोहण केलं. दुर्योधनाच्या रथामागे आणखी एक रथ होता. भानुमतीला सोबत म्हणून दिल्या दासी आणि तिच्या सख्या त्या रथातून निघाल्या होत्या. मोती पोळ्यांच्या राशी आणि अमाप धनसंपत्तीची ओझी लादलेल्या मजबूत रथांचे आस करा करा वाजू लागले. महाराजा चित्रांगदानं हस्तिनापूरच्या राजासाठी ती भेट पाठवली होती. दुर्योधनापुढे हात जोडून त्या भेटीचा स्वीकार करण्याची विनंती त्यानं केली होती. पितामह भीष्मांना प्रणाम सांगितला होता. कर्ण हस्तिनापूरकडे निघाला होता, पण त्याचं मन रथावर फडकणाऱ्या नागकक्षांकित ध्वजपताकेप्रमाणे राजपुराकडे ओढत होतं. त्या कमलदलांसारख्या अर्धोन्मिलित पापण्यांमध्ये बंदिवान झालेलं कर्णाचं मन अजूनही तिथंच घुटमळत होतं. पुन्हा त्या डोळ्यांची भेट होईल. तिला पाहताच द्रौपदीची पांचालीची आठवण झाली होती. पांचालीसारखाच श्यामल वर्ण, म्हटलं तर काहीसा तांबूस गौर आणि कमल फुलांच्या देठांसारखा सतेज, आणि नाव वृषाली. पांचाली, वृषाली आणि जरासंधाचं ते असामान्य औदार्य. वीर असावा तर असा, शत्रूच्याही गुणांचा आदर करणारा. गंगा किनारी वसली सुंदर मालिनी नगरी कर्णाच्या डोळ्यांसमोर उभी राहिली. प्राचीन काळी तीच मगधांची राजधानी होती. तिथंच पैल तटावर आपला प्रिय अंगदेश आहे. हस्तिनापूरकडे निघाल्या कर्णाचं मन विजयाच्या आनंद लाटांवर आंदोळत होतं. परंतु राजकन्येच्या त्या सखीची वृषालीची आठवण होताच कसली तरी अनाम हुरहुर मनाला ग्रासत होती. राजपूरची सीमा मागे पडली. दुर्योधन कर्णराजाच्या रथात येऊन बसला. दुःशासन, शकुनी हेही आले. राजपुरात घडल्या गोष्टींच्या आठवणी निघत राहिल्या. दिवस उगवले आणि मावळले. रात्री आल्या आणि गेल्या. प्रवास सुरूच राहिला. संपत्तीच्या ओझ्यानं वाकलेल्या रथांचे आस करकरा वाजत राहिले. मगध, महाकोसल, करुष, वत्स असे अनेक देश मागे पडले. अनेक नद्या, पर्वत आणि अरण्य ओलांडत ओलांडत वाटचाल सुरूच राहिली.
केव्हा एकदा हस्तिनापूर येईल असं प्रत्येकाला झालं होतं आणि तोही दिवस उजाडला. सारे हस्तिनापूर नगरी जणू बाहू उभारून नवपरिणीत वधूवरांच्या स्वागतासाठी उभी होती. पौरजनांना आज युवराज दुर्योधन आणि त्याचा मित्र कर्ण यांचा मोठाच अभिमान वाटत होता. दुर्योधन आणि कर्ण या दोघा मित्रांनी कलिंग राजकन्या जिंकून आणली होती. भानुमतीचं हरण करून राजपुत्र दुर्योधनानं आणि जरासंधासारख्या महाबलाढ्य राजाला पराभूत करून अंगराज कर्णानं मोठाच पराक्रम गाजवला होता. त्याला आणि विशेषतः नवपरिणीत वधूला डोळे भरून पाहण्यासाठी सारी हस्तिनापूर नगरी आसुसलेली होती. नगरसीमेवर पुष्पमालांनी सजवलेला युद्धरथ सिद्ध होता. नवपरिणीत वधूवरांनी त्यावर आरूढ होऊन नगर प्रवेश करावा यासाठी सर्व सिद्धता झाली होती. सर्व तयारी झाली. शंख भेरींच्या आवाजानं आसमंत कोंदाटून गेला. नवा वेश परिधान करून युवराज दुर्योधनानं रथावर आरूढ होण्यासाठी उजवं पाऊल उचललं. पिवळं अंशुक परिधान केलेली राजकन्या भानुमती त्यांचं अनुकरण करीत होती. पिवळ्या अंशुकामुळे तिचा पीत गौर वर्ण तप्त सुवर्णासारखा उजळून निघाला होता. निळं अंशुक परिधान केलेल्या एका सखीनं राजकन्ये पाठोपाठ रथावर पाऊल ठेवलं आणि हलकेच वळून ती भानुमतीच्या मागे जाऊन उभी राहिली. कर्णाचा डोळ्यांवर विश्वासच बसेना. ती वृषाली होती. गेले पंधरा दिवस तो जिचा सारखा विचार करीत होता ती वृषाली राजकन्या भानुमती शेजारी रथात उभी होती. पण तिची दासी म्हणून की की सखी म्हणून? बहुधा तिची सखी म्हणून वृषाली सोबत आली असावी. नवपरिणीत वधूवरांना पाहण्यासाठी राजमार्गावर दुतर्फा पौरजनांची गर्दी लोटली. जिच्यासाठी एवढं युद्ध झालं त्या कलिंग देशाच्या राजकन्येला भानुमतीला पाहण्यासाठी उंच महालांच्या सौदावर स्त्रियांनी दाटी केली. आणि जरासंधासारख्या पराक्रमी राजाला पराभूत करणारा तो अजिंक्य वीर कर्ण, तो तर कधीच सर्वांच्या आदराचा आणि कौतुकाचा विषय ठरला आहे. खरंच अंगराज कर्ण जेवढा पराक्रमी आहे तेवढाच रूपवानही आहे. त्याच्याकडे एकदा पाहिलं की पुन्हा पाहावंसं वाटतं, पुन्हा पाहिलं तरी सारखं सारखं पाहावंसं वाटतं. आणि आणि राजकन्या भानुमतीच्या मागे उभी आहे ती कोण? तिची सखी की की आणखी कोणी? वर्णानं काहीशी सावळी असली तरी रूपात राजकन्येपेक्षा उजवी दिसते. मुलाला आणि सुनेला आशीर्वाद देताना महाराज धृतराष्ट्रांच्या आंधळ्या डोळ्यात पाणी डबडबून आलं.
आपल्याला डोळे नाहीत याचं आज त्याला कधी नाही एवढं दुःख झालं. महाराणी गांधारीनं भानुमतीला जवळ घेऊन तिच्या मुखावरून आपला प्रेमळ हात फिरवला. अधीर बोटाने तिचं मुख चाचपलं. आज महाराणीच्या बोटांना जणू डोळे फुटले होते आणि त्या डोळ्यांनीच जणू ती भानुमतीला पाहत होती. दुर्योधनाचं मस्तक हुंगून त्याला आशीर्वाद दिल्यावर कर्णाला उराशी कवटाळत महाराज म्हणाला, ये पुत्र कर्ण, तुझा पराक्रम ऐकला, माझे वृद्ध कान धन्य झाले. अंगराज, पुत्र दुर्योधनाची निवड तू सार्थ ठरवलीस. आपला आशीर्वाद असावा महाराज. महाराजाच्या आणि माता गांधारीचे पाय शिवत कर्ण म्हणाला, आयुष्यमान हो पुत्र कर्ण. गांधारी म्हणाली. खळकन ओघळलेले पापण्या आडचे अश्रू डोळ्यावर बांधल्या पट्टीत विरून गेले. माता गांधारीचे पाय शिवताना कर्णाला ओढ लागली होती ती राधा मातेच्या दर्शनाची. मातेचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मनाला स्वस्थता लाभणार नव्हती. घाई घाईनं दुर्योधनाचा निरोप घेऊन तो रथावर आरूढ झाला. आईची भेट घ्यायला कर्ण जेवढा उतावीळ झाला होता तेवढीच आपल्या पराक्रमी पुत्राचं स्वागत करायला माताही आतुर झाली होती. युवराज दुर्योधनाच्या विवाहाप्रित्यर्थ हस्तिनापूर नगरी दुधा तुपात लोळत होती. सर्वत्र होम हवनांचा धूर दरवळत होता आणि मद्य मांसाचा वास घमघमत होता. राजवाड्यात तर आनंदाला उधाण आलं होतं. अंगराज कर्ण राहत होता ती सूत वस्तीही आनंदानं न्हावून निघाली होती. सूतजनांना आज आपल्या कर्णराजाचा मोठा अभिमान वाटत होता. एका सूत राजानं जरासंधासारख्या महाबलाढ्य योद्ध्याला धूळ चारावी ही काही सामान्य गोष्ट नव्हती. आणि तशात आज स्वतः युवराज दुर्योधन आपल्या नवपरिणीत वधूसह राधा मातेच्या आणि अधिरथ राजाच्या दर्शनासाठी कर्णाच्या वाड्यावर येणार होता. आज आपल्या जीवनाचं सार्थक झालं असंच अधिरथ राजाला वाटलं. अंगराजासारखा पुत्र मिळाला, त्यानं एवढा मोठा पराक्रम केला. कुरु राजकुमार युवराज दुर्योधनाशी मैत्री संपादन केली. त्याचाच परिणाम म्हणून आज युवराजाचे पाय सपत्नीक आपल्या घराला लागणार आहेत. एका सारथ्याच्या जीवनात यापेक्षा आणखी आनंदाचं आणि भाग्याचं ते काय घडणार? अधिरथ राजाच्या उरात आज राहून राहून गहीवर दाटत होता. अधूनमधून ओलावणाऱ्या डोळ्यांच्या कडा तो हलकेच पुसून घेत होता. त्याचं वृद्ध मन आज कधी नाही इतकं कोवळं भाव कातर झालं होतं.
राधा मातेनं वधूवरांच्या स्वागताची तयारी केली. दोघांसाठी पीठासनं ठेवली. पंचारती सिद्ध केल्या. राजवाड्याकडून आलेला रथ कर्णराजाच्या वाड्यासमोर उभा राहिला तेव्हा सगळी सुतवस्ती युवराजाच्या स्वागतासाठी हात जोडून उभी होती. सुतजनांच्या अभिवादनाचा स्वीकार करून युवराजानं कर्णराजाच्या वाड्यात पाऊल ठेवलं. राधा मातेनं वधूवरांच्या कपाळावर गंधाक्षता रेखल्या. पंचारती ओवाळताना ती राजकन्या भानुमतीच्या रूपाकडेच पाहत राहिली. खरोखरच राजकन्या भानुमती सूर्याचं तेज घेऊनच जन्मली होती. तिचा उजळ चेहरा, सतेज गौरवर्ण राधामातेच्या डोळ्यांना मोहवीत होता. भानुमतीच्या रूपाकडे पाहताना कर्ण राजाविषयीचा अभिमान तिच्या मनात उचंबळून आला. माझ्या वसुसेनानंच पूर्व समुद्राकडचं हे अनमोल रत्न दुर्योधनाला मिळवून दिलं आहे. तो तिथं नसता तर त्या जरासंधाला कोण पराभूत करणार होतं? आता यानंतरचं स्वयंवर माझ्या वसुसेनानं जिंकायला हवं. म्हणजे या वाड्यात भानुमतीसारखीच एक सुंदर. नमस्कार करतो माते. भानुमतीसह राधामातेच्या पायावर वाकत दुर्योधन म्हणाला. आयुष्यमान भव, अष्टपुत्रा सौभाग्यवती भव. भानावर येऊन राधामातेनं आशीर्वाद दिला. जवळ उभा असलेला अधिरथ राज पाणावल्या डोळ्यांनी तो दृश्य पाहत होता. राधामातेचं दर्शन घेऊन झाल्यावर दुर्योधनानं त्याचंही दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला. अधिरथ राज संकोचानं पुरता अवघडून गेला. साक्षात कुरु युवराज दुर्योधन त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी वाड्यावर आला होता. सारच कसं स्वप्नवत वाटत होतं. आता परिचयाचा उपहार राहिला नव्हताच. राधामाता नववधूला घेऊन आत गेली. बंधू संग्रामजितानं युवराजाला मधुपर्क दिला. दोघे मित्र बोलत बसले. अनौपचारिक गप्पा बऱ्याच रंगल्या. बोलत बोलत फलाहार झाला. युवराज दुर्योधनाचा एक सेवक सारखा आत बाहेर करत होता. आतून बोलावणं आलं म्हणून सुतराज अधिरथ बैठकीवरून उठून आत गेला. आत भानुमतीची आणि राधामातीची चर्चा बरीच रंगलेली दिसत होती. दुर्योधनाला सुद्धा कर्णाशी काहीतरी बोलायचं होतं, पण तो विषय भानुमती समोरच छेडावा असं त्याला वाटलं होतं. शिवाय त्यापूर्वी राधामातेशी बोलणं आवश्यक होतंच. कर्णाशी बोलता बोलता मध्येच थपकून दुर्योधन म्हणाला, अंगराज, मी जरा आत जाऊन येतो. मला मातेशी थोडं बोलायचं आहे.
दारावरच्या सेवकानं आत उभ्या असल्या दासीला युवराज दुर्योधन मातेच्या भेटीसाठी येत असल्याचं सांगितलं. एवढं झाल्यावर दुर्योधन आत निघून गेला. बराच वेळ झाला तरी कोणीही बाहेर आलं नाही. दुर्योधनाचं काय चाललं आहे हेच अंगराजाला कळेना. हा दुर्योधन म्हणजे सुद्धा एक कोडच आहे. इतका वेळ बोलत होता खरा, पण त्या बोलण्यात त्याचं लक्षच नव्हतं. त्याला काहीतरी बोलायचं होतं, पण पाहिजे ते बोलू शकत नसल्याप्रमाणे तो दुसरंच काहीतरी सांगत होता. तेवढ्यात स्वतः दुर्योधनच बाहेर आला आणि म्हणाला, अंगराज, आज तुझ्या विवाहाची बोलणी सुरू आहेत. तुझी हरकत नाही ना? दुर्योधनाच्या या प्रश्नावर काय बोलावं ते कर्णाला कळेना. निरुत्तर होऊन तो दुर्योधनाकडे पाहतच राहिला. गालात हसत दुर्योधन पुढे म्हणाला, ही थट्टा नाही अंगराज. महाराजा चित्रांगदाचा सूत प्रमुख अश्वसेन याची कन्या वृषाली भानुमतीची जीवलग सखी आहे. भानुमती आज आपल्या सखीच्या विवाहाचा प्रस्ताव घेऊन तुझ्या वाड्यात आली आहे. तोवर दारात येऊन उभी राहिली भानुमती दुर्योधनाला दुजोरा देत म्हणाली, होय अंगराज, आता जगेन तर अंगराजाची धर्मपत्नी म्हणूनच असा निश्चय करूनच ती राजपूरहून माझ्यासोबत आली आहे. काय लबाड आहे हा दुर्योधन. कर्णाच्या मनात आश्चर्याच्या आणि आनंदाच्या उकळ्या फुटल्या. तशा गोंधळल्या मनस्थितीतच तो म्हणाला, पण मातेची संमती, बाबांची इच्छा, मग आत इतका वेळ कशाची चर्चा सुरू होती असं तुला वाटतं? हास्याचा गडगडाट करत दुर्योधन म्हणाला. दुर्योधनाच्या हसण्यात सामील होत सगळे कर्णराजाकडे कौतुकानं पाहू लागले. पण मनातून सुखावून गेला कर्णराज मात्र मित्र दुर्योधनाकडे कृतज्ञतेने पाहत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.